शहरातील विविध भागात लावण्यात आलेल्या 3 मोटरसायकली अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या. या प्रकरणी 3 पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. मोटरसायकल चोरीचे प्रकार वाढल्याने शहरातील नागरिकांमधून चिंता व्यक्त केली जात आहे. मेहबूब अब्दुल करीम शेख वय 35 राहणार बेगमपेठ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून Jail Road पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 1 जानेवारी रोजी पहाटे मेहबूब शेख यांनी त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 13 EM 8872 ही घरासमोर हँडल लॉक करून ठेवली होती. चोरट्याने ती चोरून नेली. जेलरोड पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हवालदार शेख करत आहेत. सुनील नगरातून चोरट्याने 10,000 रुपये किमतीची दुचाकी चोरून नेली. अनिल रघुनाथ बगले वय 36 राहणार मल्लिकार्जुन नगर सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. 30 डिसेंबर रोजी अनिल बगले यांनी त्यांची दुचाकी क्रमांक MH 13 BC 3365 ही सुनील नगरात हँडल लॉक करून पार्क केली होती. तीही चोरीस गेली. MIDC police ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झाला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.